पार कोणाची?
नाही, इथूनच घेतलेली
हा,
त्याने. नाही, इथं वरून आणलेली कोणाची.
आम- आमची नाही ना गाडीमधली.
नाही नाही.
ठीक आहे, चला आपलं
हो, चला.
सोडा तो.
व्यवस्थित करा काय.
हो हो.
आहे का? ए, पाणी जरा ते.
त्या तसं राहू दे.
ते बाजूला घ्या नोटा तसेच.
त्यात त्यातला त्यातलं की पाणी.
अरे वर तिथे खाली कोण उभं नाही तर वर.
हे जागेवर वत. नाही नाही, जागेवर वत ते भरू दे ना, खालनं निघून जाते, निघून जाते.
वतू दे, वतू, पाणी भरपूर आहे त्यात. निघून जाते ते.
होता थोडं पाणी.
ते आपला हात घालून हे करण्यासाठी.
हे थांब, नको होतो आता.
थांबा जरा पाच मिनिट, बस वापस बस बस.
इकडे पुढे रे जरा.
हो साहेब, तसं नका करू.
हळू हळू हळू.
आतमध्ये का खाली आहे साडेचार?
मध्येच ठेवलं होतं वाटतं.
देतो एक मिनिट.
मध्येच ठेवलं होतं म्हणलं.
त्याच्यात बघा हो साहेब.
साहेब.
साहेब, त्यांच्या मिस्टरांनाच बघू देते.
होय.
काय?
जातो साहेब. त्यांचं फोन आहे आपल्या माझ्या.
दोन मिनिटं कॉल.
एक दोन मिनिटात करतो सांग माहिती ते.
साहेब, ते काढून त्यांच्या मिस्टरच्या हातात द्या, त्यांच्या.
जरा थांबा ना जरा, बोलू.
पार होते बारकी. पार द्या इकडे, थांबा. पार घ्या, पार घ्या, द्या इकडे.
मोठी पार आहे ती.
हा, द्या ना थोडस कट करायला.
या का तिकडे पलीकडे घ्या, बाजूला घ्या तुमच्या.
माग लागन बघा.
बाई, एवढ्या खाली आहे का ग?
दादा, हा,
बस थांबा.
त्याच्यावर पाय देऊनच ठेवा याला.
हो, शेकाटा उलटा झाला ना तुम्ही.
हे बघ, त्या कागदात त्यांना पांढऱ्या कागद बघा. हे उत्तर
नंतर करतो फोन पाच मिनिटं.
एखादा लागल बरं का, आवाज येऊन नाही सांगा.
बरं का, आता इथं हे कोण आहे नवरदेव? तुम्ही तुम्ही आहे ना मालक? हे ज्या साड्या आहेत ना पूर्ण वेगळ्या करून बघा, त्यात हे का बघा होतं.
साडेचारच असणार आहे.
ऐका ना सर, हो सर.
जळून ते असं चपटी झाली ना.
हा.
ताब्यात आहे त्यांचे सर.
हम्म ते आमचं ते बघू देते आपण.
दिले, त्यांच्याच ताब्यात दिले.
कुठे गेले ए, ताई? बघून घ्या. हे, यांचं नाव वगैरे घ्या.
इथे आणि हे बघ, हे मालक इथे.
हा, तुम्ही आहेत का?
हा.
बघून घ्या तुमच्या हाताने. ये बरं खाली आता. हा,
आता बघा, आमच्या तर नाही काय, आम्ही एवढं काढलं पण लक्षात नाही आलं.
नाही, घ्या बाहेर तिकडे, इथे गर्दी कशाला? बरोबर आहे, इथे ह्या साडीत आहे का ह्या साडीत आहे?
ये जरा.
मध्ये नाही साडी तर मध्ये
त्याला घ्या आपलं ओझं हे करावं लागतं ना.
ते साडी नीट करा.
बार कोणाची आपली आहे का?